ना। ना। हो मला वाटतंय साडेतीन वर्षाच्या लेकराच्या बाबतीत जो प्रकार त्या ठिकाणी घडला ही अतिशय दुर्दैवी घटना आहे मला वाटतय आपल्या सगळ्यांनाच त्या वयाच्या मुली आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये ही घटना घडल्याच्या नंतर जे पोलिसांनी प्रो ऍक्टिव्हली करणं अपेक्षित होतं ताबडतोब गुन्हा नोंद करून त्या ठिकाणी त्या आरोपीला त्या नरादामाला अटक करणं ताबडतोब त्याच्यावर स्ट्रिक्ट ऍक्शन घेणं मला वाटतंय तशा प्रकारचे ऍक्शन न घेता कुठल्याही प्रकारचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करून घेतला गेला नाही मला वाटतंय अशा पद्धतीनं पक्षीय राजकारणाच्या विचक्यात अडकून जर अशा गंभीर घटनेकडे आपण दुर्लक्ष करत असू तर याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कुठलीही असू शकत नाही ह्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध आहे आणि माझी आपल्या माध्यमात सरकारकडे विनंती आहे की अशा घटनेला वारंवार त्या ठिकाणी काढताना आपल्याला त्या ठिकाणी समाजात दिसतायत अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे साडेतीन वर्षाच्या लेकराच्या बाबतीत अस कृत्य करणाऱ्या लोकांना मला वाटतंय अतिशय कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे ती शिक्षा इतकी कठोर असली पाहिजे की भविष्यात पुन्हा अशा पद्धतीचं वागण्याचा कुणीही प्रयत्न केला नाही पाहिजे अशा प्रकारची शिक्षेची तरतूद मला वाटतय अशा आरोपींना असणं गरजेचं आहे आणि सरकार नावाच्या यंत्रणेनं कोणी का असताना अशा नीच कृत्यामध्ये जर एखादा माणूस त्या ठिकाणी अडकला असेल एखादी संस्था अडकली असेल तर मला वाटतं तिथं त्यांचा पाठीराखापणा करण्यापेक्षा त्यांच्यावर स्ट्रिक्ट ऍक्शन घेऊन त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित होतं जे की त्या ठिकाणी केलं गेलं नाही मग जनतेचा प्रक्षोभ झाला लोक चिडली कारण शेवटी माणसं सहन करायची एक मर्यादा असते आणि सहन करायची मर्यादा संपल्याच्या नंतर कोणीही त्या ठिकाणी ऐकत नसतंय मला वाटतंय याच्यापासनं शहाणपण घेऊन तरी तातडीनं अशा गुन्ह्यासाठी कटोरातली कठोर शिक्षेची तरतूद सरकारनं त्या ठिकाणी करावी ह्या ज्या माझ्या बघिणी आता बाजू लो पक्षाच्या आहेत का कुठल्या मला वाटतंय पक्षीय राजकारणापेक्षा माणसानं घटना काय घडली आहे त्या घटनेचं गांभीर्य काय एक राजकर्ते म्हणून आपल्या राज्यामध्ये जर अशा प्रकारची घटना होत असेल तर मला वाटतं त्याच्याकडे लक्ष देऊन त्या गुन्हेगाराला कठोरातलं कठोर शासन करण्याच्या दृष्टीनं पावलं उचलायला पाहिजेत ते सोडून जर याला पक्षीय राजकारणाचा रंग द्यायचा प्रयत्न होता असेल सत्ताधारी मंडळीकडनंच तर मला वाटतं ह्याचा करावा तेवढा निषेध कमी आहे